नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर ॲक्च्युली घरामध्ये थोडा प्रॉब्लेम होता, त्याच्यामुळे मिठाई बनवता आली नाही. तर उद्या आहे लक्ष्मीपूजन, म्हटलं उद्या तरी नैवेद्य दाखवायला फराळ हवा आहे, म्हणून म्हटलं आज जेवढे बनवता येईल तेवढे पदार्थ बनवण्याचा प्रयत्न करते. तर सर्वात पहिले आता बनवते मी शंकरपाळीचं पीठ भिजवून ठेवते, म्हणजे ते होईपर्यंत, ते थंड होईपर्यंत मग बाकीचं मी करायला घेते. तर शंकरपाळीचं पीठ आता कसं भिजवायचं ते पहिले दाखवते तुम्हाला. खूप खुसखुशीत, एकदम खुसखुशीत शंकरपाळ्या होतात. तर ह्या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, मस्त शंकरपाळ्या होतात. तर चला पाहूया शंकरपाळ्यांची रेसिपी. खुसखुशीत शंकरपाळ्या करण्यासाठी मी इथे बघा ह्या 1 कपाने तूप घेतलं आहे, त्याच कपाने 1 कप साखर, त्याच कपाने घेतलं आहे मी 1 कप दूध. आता मी गॅस ऑन करते. इथे आता मी गॅस ऑन केला आहे आणि बघा याच्यामध्ये घालते चिमूटभर मीठ. कोणत्याही गोड पदार्थामध्ये मीठ घातल्याने त्याची चव अजून वाढते. तर ह्याला ना व्यवस्थित उकळवून घेते, फक्त साखर विरघळेपर्यंत. साखर विरघळली की गॅस बंद करणार आहे. गॅस एकदम बारीक केला आहे. हे असं उकळलं आहे दूध. आता ही साखर विरघळली आहे पूर्ण. आता मी गॅस बंद करते. साखर एकदम विरघळले. तर मी गॅस बंद केला आहे आणि ह्याला एकदम थंड होऊन द्यायचं आहे. अजिबात कोमट गुणगुणं काहीच नाही पाहिजे, हे पूर्णपणे थंड. ह्याला एक 2-3 तास मी असंच साईडला ठेवणार आहे. आज बनवत आहेत अहो एक मिठाई. हे बेसन घेतलं आहे भाजून, इथे काहीतरी काजू आहेत आणि काय अजून नारळाचा बुरादा मागवलेला होता त्यांनी माझ्याकडून, तो अजून आहे. बघूया आता काय काय करतात. हे बेसन भाजून घेतलं आहे आणि इथे काजू. तर ही इथे अहोंची मिठाई तयार झालेली आहे, पाहू शकता. तर इथे आता साईडला ठेवते आणि आता मी शंकरपाळीचं पीठ भिजवून घेते. हे तयार केलं होतं, त्याच्यामध्ये जेवढा मावेल तेवढा मी मैदा घालणार आहे आणि मी असं चाळून घेते. आता हा पहिला मिक्स करून घेते, बघूया आता किती लागतोय अजून. आता मिक्स करून घेते. बस होईल. साधारण अर्धा किलो मैदा मी याच्यामध्ये घातलेला आहे. 1 कप दूध घेतलं होतं, 1 कप साखर आणि 1 कप तूप, असं 3 कप मिश्रण होतं हे.
त्याच्यामध्ये हे बघा, हे एवढं अर्धा किलो मैदा गेलेला आहे आणि हे झालेलं आहे. आता ह्याला मी असं झाकून ठेवणार आहे. तर आता ही मी अशी झाकून ठेवते आणि आता बेसन भाजून घेते. ही जी चणा डाळ आहे ही मी 4-5 दिवसापूर्वीच भाजून दळून आणली होती, त्याच्यामुळे बेसनाचे लाडू आज पटकन मला बनवता आले. मी जी चणा डाळ भाजून घेतली होती ती थंड झाल्यावर मी घरघंटीवरून दळून आणले आणि त्यांना सांगितलं बेसनाच्या लाडवासाठी दळून हवे, तर त्यांनी ही दळून दिले. तर मी आता ह्या जे बेसन दळून आणले, चणा डाळीचं जे पीठ दळून आणले ते मी आता भाजून घेते. इथे मी कढई घेतली. कढई मोठी आहे, थोडं घेते जास्त. तूप 2 मोठे चमचे, हे जे आपले डाळीचे असतात ते. व्यवस्थित मिक्स करून घेते. तर चांगलं खरपूस भाजून झालं आहे आता माझं. आता मी हे काढून घेते परातीमध्ये. तर आता इथे मी पूर्ण 2.5 चमचे तूप घेतले आणि त्याच्यामध्ये आता घालते बेसन. अशा पद्धतीने सर्व बेसन भाजून घेते पहिले. ज्या कढईमध्ये मी आता बेसन भाजलं होतं त्याच कढईमध्ये मी आता पुन्हा तूप घेते. हे एक मोठा चमचा तूप घेतले मी, आता अंदाजाने घेतले, तुम्ही 150 ग्रॅम बरोबर मोजून घ्या. तूप थोडं गरम होऊन द्यायचं. तूप गरम झालं आहे थोडं हलकंसं, त्याच्यामध्ये मी आता हा रवा सोडते. अर्धा किलो रवा आहे हा. रवा व्यवस्थित भाजून घेते बारीक गॅसवर. रवा भाजून झाला आहे, तर मी गॅस बंद केला आहे. त्याला मी या परातीत काढून घेते, थंड होऊन देते जरा, आणि मग पिठी साखर मिक्स करून याचे लाडू वळणार आहोत. तर चला आता शंकरपाळ्या करून घेते. पीठ भिजलं आहे व्यवस्थित, अर्धा तास झाला आहे. तर आता मी याचे गोळे करून घेते. तर आता मी लाटून घेते. या शंकरपाळ्या थोड्या जाडसरच करायच्या.
अशा जाड ठेवल्यात मी या, हे बघा, त्यांना कट करून घेते. थोडा छोटा छोटा करते मी यावेळेस. तर आता या शंकरपाळ्या करून झाल्यात, तर मी आता ह्यांना तळून घेते. तेल तापलं आहे, आता शंकरपाळ्या सोडून घेते. आता ह्या एकदम बारीक गॅसवर होऊन द्यायच्यात, अजिबात ह्यांना पलटायचं नाही लगेच, हलक्या ब्राऊन होऊन द्यायच्यात एक साईडने. तर या सर्व शंकरपाळ्या बनवून झाल्यात. आता मी रव्याचे लाडू वळायला घेते. आता हा जो रवा भाजून घेतला आहे त्यात मी घालते थोडीशी वेलची पावडर, त्यातच मिक्स करते पिठी साखर. पिठी साखर तुम्ही तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. तरी पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घेते. तर आता हे रव्याचं मिश्रण तयार झालं आहे. आता मी त्याचे लाडू वळून घेते. तर इथे मी एक मनुका घेतला आहे आणि असा एक मनुका ठेवणार आहे. तर असा हा लाडू तयार झाला आहे. तर बघा, तर असे मी हे सर्व लाडू आता करून घेते. तर हे बघा, अर्धा किलो रव्यामध्ये माझे 20 लाडू झालेले आहेत. तर लाडू माझे बनवून झालेत. आता बेसनाचे लाडू वळून घेते. बेसनाचं जे आपण मिश्रण तयार केलं त्याच्यामध्ये घालते मी वेलची, थोडीशी वेलची पावडर घातली. मला जास्त वेलची पावडर आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडीशीच घातली. आणि आता घालते याच्यात पिठी साखर. पिठी साखर तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला, मी अंदाजाने घालते.
हे साखरेचे खडे जे आहेत ते व्यवस्थित मोडून घेते मी सगळे. 1 किलो चणा डाळ होती, त्याच्यामध्ये मी तूप घेतलं होतं जवळजवळ 400 ग्रॅम, साखर घातली होती 400 ग्रॅम, म्हणजे अंदाजाने मी सर्व घेतलं होतं. तर तुम्ही ह्या प्रमाणात करू शकता, पाहिजे तर साखर कमी जास्त करू शकता, तूप पण कमी जास्त करू शकता. मी तूप थोडं जास्तच घालते, तुम्हाला शाईनवरनं कळतच असेल तूप थोडं जास्त असतं. तर ह्या 1 किलो चणा डाळीचे माझे 37 लाडू झालेले आहेत ह्या साईजचे. बघा, ह्या मोठ्या साईजचे असे 37 लाडू झालेत. तर आता मी पोह्याचा चिवडा बनवते. पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी मी इथे पोहे घेतलेत. हे अर्धा किलो पोहे आहेत. हे डीमार्टमधले बासमती पोहे म्हणून येतात, ते घेतलेत मी. त्यानंतर इथे चण्याच्या ज्या डाळ्या असतात त्या घेतल्यात 100 ग्रॅम, 100 ग्रॅम शेंगदाणे घेतलेत, खोबरं घेतलं आहे. खोबऱ्याला मी असं पातळ पातळ कापून घेतलं आहे, बघा एवढं पातळ असं पातळ कापून घेतलं आहे. त्यानंतर इथे मसाले आहेत, कढीपत्ता आहे, मिरची आहे, हिरवी मिरची मी कापून घेतले, लाल तिखट आहे, हळद आहे, हिंग आहे, खसखस आहे, आमचूर पावडर आहे, जिरं, मोहरी आणि ही पिठी साखर आहे. पोह्याचा चिवडा बनवायला स्टार्ट करूया. पोह्याचा चिवडा बनवण्यासाठी सर्वात पहिले मी इथे पोहे जे आहेत ते पहिले तळून घेते. मी आज तळून घेणार आहे पोहे. आणि पोहे तळून लगेच होतात.
आज एकाच दिवशी जेवढे पदार्थ करता येतील तेवढे करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे पोहे पटापट तळून घेते.
पोहे बघा तळून झालेत, एकदम कुरकुरीत आहे बघा, आवाज येतो बघा.
पोहे तळून झालेत. आता बाकीचे जे पण शेंगदाणे डाळ्या वगैरे आहेत तर ते सर्व तळून घेते.
आता या डाळ्या भाजून झालेत, त्या मी काढून घेते. आता यात घालते मी शेंगदाणे.
शेंगदाणे पण तळून झालेत. आता मी यात घालते जे आपण खोबरं पातळ कापून घेतलं होतं तर ते घालते.
आता हे खोबरं पण मी काढून घेते. तर आता कढईमध्ये मी 2 चमचे तेल घेतलंय आणि मग त्यात घालणार आहे कढीपत्ता आणि हिरवी मिरची. कढीपत्ता आणि हिरवी मिरची व्यवस्थित फ्राय करून घ्यायची, पूर्ण ब्राऊन होईपर्यंत. हे बघा, कढीपत्ता आणि मिरचीमधलं पूर्ण पाणी सुकलं पाहिजे, असं ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचं. मग यात घालायचं आहे राई आणि जिरं.
राई जिरं व्यवस्थित तडतडून द्यायचं आहे. थोडंसं मी तेल घालते राई जिरं फ्राय होण्यासाठी. राई जिरं व्यवस्थित फ्राय झाले, बघू शकता. आता मी हे बाकीचे मसाले घालून घेते. सर्व एकदाच घालायचे. थोडं फ्राय करते. आता यात घालते मी चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घातलंय. आणि आता या फोडणीमध्ये पोहे, खोबरं आणि जे शेंगदाणे आहेत जे तळून घेतले होते ते घालते याच्यात. आणि हे व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस मी बंद केला आहे. आता यात वरून घालते मी ही साखर. आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेते. तर इथे हा चिवडा तयार झाला आहे. ह्याला मी आता टोपात काढून घेते, म्हणजे थंड होईल लवकर. असा मस्त आपला पोह्याचा चिवडा तयार झाला आहे.
तर आज मी असे थोडे थोडे 4 पदार्थ बनवले, रव्याचे लाडू, बेसनाचे लाडू, शंकरपाळ्या आणि पोह्याचा चिवडा. आणि मिस्टरांनी हा एक पदार्थ बनवला. असे एकूण 5 पदार्थ आज बनवले. तर कसे वाटले पाचही पदार्थ नक्की कमेंट्स करून सांगा. आणि माझा व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.